वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. निफाड येथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या नांदूर मध्यमेश्वर होळकर वाड्यात सर्वपक्षीय जयंती साजरी. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्याकडे इंदोर सरकारच्या संपत्ती व्यतिरिक्त काही खाजगी संपत्ती होती आणि नांदूर मध्यमेश्वर हे अहिल्यादेवी होळकर यांच्या खाजगी संपत्तीतील गाव. सामाजिकदृष्ट्या गावाचे महत्त्व बघता गावातील गोदावरी नदीला असणारे भरपूर पाणी बघून साधारणतः एक ते दोन वर्षांच्या दुष्काळाने गावाला कुठलाही फरक पडत नाही आणि म्हणून या गावातून जनावरांची व माणसांची तहान भूक भागवली जाऊ शकते अशा क्षमता या गोदाकाठच्या गावांमध्ये होत्या. आणि म्हणून धकाधकीच्या जीवनामध्ये प्राण्यांवर अशा पद्धतीने कुठली वेळ येऊ नये म्हणून या गावांमध्ये राखीव स्वरूपाची शेती केली जायची. तसेच नांदूर मध्यमेश्वर व आसपासच्या परिसरामध्ये विविध सरदारांना खाजगीची गावी देण्यात आली होती. त्यामुळे या भागांमध्ये होळकरांचाही एक अधिष्ठान असणं गरजेचं होतं. त्याचप्रमाणे अहिल्यादेवी होळकर यांची लेक निफाडच्या फणसेवाड्यात राहत असत आणि अशा परिस्थितीत लेकीच्याही सासरजवळ एक होळकरांचा हा वाडा म्हणजे अहिल्यादेवींच्या हृदयाचा एक हळवा कोपरा म्हणण्यास हरकत नाही व हा वाडा पूर्वीपासून होळकरांच्या ताब्यात आहे व होळकर सरकार अशी दप्तरी नोंद पहिल्यापासून आहे. त्याचप्रमाणे या गावांमध्ये छत्तीसशे रुपयांची वर्षासनं दिलेली आहेत. या वर्षासनांच्या आधारावर विविध जमिनी, विविध वास्तू दिलेली आहेत. होळकरांच्या ह्या वास्तू कायमस्वरूपी होळकरांच्याच आहेत व होत्या. त्यामुळे वर्षासन देऊन ह्या वस्तू होळकरांनी नेहमी आपल्याजवळ ठेवल्यात. परंतु काही सनदींचा गैरउपयोग करून मातोश्री अहिल्यादेवी होळकर यांचा खाजगीचा वाडा पाडण्यात आला व मातोश्री अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीच्या निमित्ताने हा तीनशे वर्ष जुना वाडा पाडण्याचं कृत्य घडलं. पण विशेष म्हणजे सदर भिंती पाडणाऱ्या कॉन्ट्रॅक्टरने सदर कामं पर्यटन विभागाच्या आदेशावरून करत असल्याचं सांगितलं आणि म्हणून तीनशेव्या जन्मोत्सव साजरा करत असणारे सरकार अहिल्यादेवी होळकर यांची तीनशे वर्षे जुनी वास्तू पाडते ही बाब अतिशय शोकाची आहे. म्हणून अहिल्याप्रेमी, इतिहासप्रेमी यांनी या वाड्याचा जीर्णोद्धार व्हावा, त्याचप्रमाणे या वाड्याची दुरुस्ती व्हावी, डागडुजी व्हावी व याचं सौंदर्य त्याला परत देण्यात यावं यासाठी आता सरकारला धारेवर धरण्याचा प्रयत्न केला आहे. आणि यातूनच सरकार दप्तरी जास्तीचा निधी मंजूर करून नांदूर मध्यमेश्वर होळकर वाड्याचे काम चालू व्हावे व ते काम अधिक सुंदर रीतीने व्हावे यासाठी सर्व पक्षीय नेत्यांनी नांदूर मध्यमेश्वर येथे भेट दिली व पाडलेल्या होळकर वाड्यामध्ये असणाऱ्या राम मंदिरात अहिल्यादेवींची प्रतिमा ठेवून अहिल्यादेवी होळकर यांची एक दिवस आधीच जयंती साजरी केली व त्याचप्रमाणे या ऐतिहासिक वास्तूची तोडफोड केल्याबद्दल व भिंती पाडल्याबद्दल निषेधाचा ठराव मांडला. सदर अधिकारी, सदर कॉन्ट्रॅक्टर यांच्यावर कायदेशीर कार्यवाही व्हावी अशी मागणी सर्वांमते करण्यात आली आहे. आणि सर्वांनी अहिल्यादेवी होळकर यांचा जयघोष करत अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार, फूल अर्पण करून जयंती साजरी केली. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज मुख्य संपादक छगन कोळेकर, साक्री.
हिंदू धर्मरक्षक पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर हे वर्ष भारत सरकारने त्रिशताब्दी वर्ष म्हणून जाहीर केले आहे किंवा राज्य सरकारही त्रिशताब्दी वर्ष म्हणून भारतभर अ, जन्मोत्सवाचा अ, जन्मोत्सव घेत आहे. परंतु नाशिकमध्ये नांदूर मध्यमेश्वर जे अ, मातोश्री पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी दक्षिण काशी म्हणून त्याचा उल्लेख आहे आणि या ठिकाणी अ, मातोश्रींचे राम मंदिर.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.